जळगाव ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई करत पिकअप चोरी करणाऱ्या संशयित आरोपीला अटक केली आहे. तर त्याचबरोबर गांजा विक्री करणारे आणि गावठी कट्टा विकणाऱ्या टोळीला देखील अटक केलेली आहे. या कारवाया पोलिसांनी चोपडा, पिंपळगाव, हरेश्वर आणि पाचोरा येथे केलेल्या आहेत. तर दुसरीकडे जळगाव पोलिसांनी तब्बल 66 किलो गांजा जप्त करत संशयित आरोपीला अटक केली आहे. चोपडा येथे गावठी कट्टा विकणाऱ्या तरुणाला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि 10 जिवंत काडतुसं जप्त केली आहेत, अशी माहिती जळगावचे पोलीस अधीक्षक महेश रेड्डी यांनी दिली आहे.
नेक्स्ट.
Yes sir.
Shanipeth police station हद्दीमध्ये 22 मे रोजी एका खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. खुनाचं मयतांचं नाव होतं किशोर सोनवणे आणि क्राईम नंबर 119/24, कलम 302 आणि राईटच्या कलमानुसार अंतर्गत अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला. तर तेव्हाच आम्ही 7 आरोपींना अटक करण्यात आलेलो आहे. त्याच्यामध्ये जे 2 मुख्य आरोपी होते, नीलू आबा उर्फ निलेश सपकाले आणि दुसरा होता अमोल छगन कोहली राहणारा जळगाव. या दोघा आरोपी तेव्हापासून फरार होता आणि तेव्हापासून खूप वेळा शोध करण्यात आलेले होते आणि भरपूर प्रयत्न केलं तरी यश प्राप्त नाही झाला होता. एका गोपनीय माहितीनुसार त्यांना सिंधुदुर्गमधून त्यांना अटक करण्यात आलेलं आहे दोन्ही आरोपींना. ही गुन्ह्यामध्ये मोकाचा कलम लावण्याचं आमचे प्रपोजल तयार आहे, चालू आहे आणि IG सरांचं परमिशन भेटल्यानंतर मोका अंतर्गत कारवाई होईल. मोकामध्ये ही जे काही 9 आरोपी आहे गुन्ह्यामधला, 9 आरोपींविरोधात मोका लागतील.
Okay.